नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडीतील रिक्त पदांची भरती प्रक्रिया सुरू. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सोयगाव तालुक्यातील बहुलखेडा, लिंबायती तांडा, जरंडी पिंपरी, मोलखेडा व शिंदोळ गावातील अंगणवाडी सेविका तीस एप्रिल रोजी सेवानिवृत्त झाल्या. रिक्त पदासाठी आता भरती प्रक्रिया सुरू आहे. रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात देण्यात आली होती. अंगणवाडी सेविका दोन पदे आणि मदतनीस पाच पदे असे एकूण सात रिक्त पद भरतींची कार्यवाही तेवीस मेपासून सुरू आहे. दोन्ही पदासाठी शैक्षणिक पात्रता एकच असून बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बारावीपेक्षा जास्त शिक्षण पूर्ण केलेल्या अर्जदारास अतिरिक्त गुण देण्यात येतील. अतिरिक्त गुण मिळवण्यासाठी अर्जदाराने पदवी, पदव्युत्तर पदवी, D Ed, B Ed, M S C I T अथवा शासनाने ठरविलेल्या परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तालुक्यातील रिक्त असलेल्या निंबायती तांडा, जरंडी पिंपरी, मोलखेडा व काळदरी येथील प्रत्येकी एक मदतनीस पदासाठी तसेच शिंदोळ व बहुलखेडा येथील प्रत्येकी एक अंगणवाडी सेविका पदासाठी अर्ज स्वीकारण्याची तारीख सहा जूनपर्यंत निश्चित केली आहे. महिला अथवा मुलींनी अर्ज करण्याचे आवाहन प्रकल्प अधिकारी सुभद्रा सैवर, कनिष्ठ सहाय्यक युसुफ सय्यद यांनी केले आहे.